काल एवढी मिरवणूक झाली, त्या मिरवणूक पोरं कशी पाहिजे अशी नव्हती बरं. हा
पाटील तुम्हाला माहित आहे का काय?
काय हा
अहो ती गंगी, तिचं काय माहित आहे का तुमच्या कानावर आहे का?
गंगीच मला ना,
हा, अहो पोरं कशामुळे नाहीत काय नाही हे तुम्हाला आहे का लक्षात? जरासं जरासं गावावर बी लक्ष दिलं पाहिजे.
अहो मला काय माहिती आता, पण गंगीच्या माग पोरं कशी काय
अहो पोर पोरं सगळे गंगीच्या मागे फिराय, तुम्हाला माहितच नाही. गंगेने गंगेने लय फिरवले पोरायला, याच्यामुळे तर पोरं कमी पडली आपल्याला मिरवणुकीमध्ये.
असं म्हणताय?
मला करमत नाही कालपासून.
पाहायला गंगीच्या माग कशी काय पोरं बरं?
अहो ती दाखवायची तसा खेळ.
म्हणजे असं नेमकं काय आहे गंगीमध्ये
आता तिला बोलून घ्यावं लागेल तुम्हाला दमानं, तिला विचारपूस करा.
असं म्हणताय?
हा
त्याला पोरं जाते गंगीच्या मागं म्हणल्यावर मग काय तर असेल जरा.
काहीतरी हे मग ते तुम्हाला शोध काढावं लागेल तिचा. मी माझ्या मागे तेवढं आणणं तुमच्याकडं गंगीला.
मग काय एक काम करचाल का, आणचाल का गंगीला आपल्याकडं?
हा अहो तुम्ही सांगा, शब्द टाका.
मग चालतंय.
हा हा
ऐका, मी जसं सांगाल तसं त्याप्रमाणे ते गंगेला घेऊन या. हा
शंभर टक्के कधी आणायचं मला सांगा फक्त.
तुम्ही घेऊन तर या हो, मग बघा.
लगेच आता जातो, कसे पोरं जातात बघू आपण त्याच्या माग.
हा मग चला, मग काम करा एवढं. हा चला मग.
हो शंभर टक्के. चला चला.
आज हरभऱ्याचीच भाजी नेते बाई तोडून भाजीला. मस्त आलाय हरभरा बी.
राजकीरा
अरे गंगे, काय करते गंगे?
आता मामा तुम्ही काय हो?
हो आलो ना. काय ऐकण्यात आलं का तुझ्या काही कानावर?
नाही हो, काय झालं
अरे लय आनंदाची बातमी आहे ना.
आता? आनंदाची बातमी
हा गावात गावात काय चाललं तुला माहित आहे का?
बया, मी तर रानातच असते या.
ते पाटील सरपंच नाहीत का?
हा
अहो त्याच्या घरी गोंधळ चाललाय ना, सगळा गोंधळ उडाला.
बाई कसला गोंधळ, तुम्हाला कसं कळलं?
मला कळालं म्हणून तर आलो. मला पाटलांनी निरोप दिलाय.
कसला निरोप?
अहो त्याच ते अध्यक्ष पण आहे ना, ते कोणीतरी केलेली बाई.
हा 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 अच्छा, ती गटातली बाई वय.
हा गटातली बाई, त्याचं काहीतरी वांदे झाले तर तिला कॅन्सल करायचंय.
हा हा, तिचं काय झालं?
आणि ती माझ्या कानावर आलंय की तुला करणार आहेत म्हणून मला पाटलांनी निरोप दिलाय.
होय, अयो असं म्हणताय?
हा म्हणली जाऊन सांग गंगूबाईला.
तर बया, बरं ती कुठे आहेत पाटील?
अरे किती पाटील हे तर वाड्यावर
वाड्यावर बोलवलंय मला.
वाड्यावर बोलवलं तुला, ऐक ना. अरे लय संधी चालून आलेली आहे.
नाही नाही, मी काय सोडत असते वे आलेली संधी.
हा मग तेच म्हणालो मी, सांगेल तसं ऐकत जाय.
होय बर, पाटील वाड्यावर येते ना, चला चला.
हा हा वाड्यावर आहे तर चला चला एकदा चला बर चला.
आयला कवा येतोय बरं हा? मी सांगितलं होतं गंगेला घेऊन ये, येईल येईल, वाट तर बघावीच लागेल की. आली गंगी की मग बघतो. लई तिच्या मागं लागायला लागलेत गंगीच्या, बघू तर काय चीज आहे ती, यायला पाहिजे.
हो मालक.
अरे राम राम, केलं का काम?
राम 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 राम. तुमचं काम केलं ना, आणलं की.
हा, अरे वा गंगी, होय होय गंगूच, ये की गंगू इकडं.
गंगू म्हणतात हिला. हा, तुमचं काम केलं आणि आमचं काम.
तू करतो, तुम्ही तिकडं तोवर थांबा.
बर बर ठीक आहे मालक.
बोला की.
काय लय पोरं तुझ्या मागं आहे ती आजकाल.
आता
हा,
अहो, काय काम असलं की येत्यात. आता आपला स्वभाव आहे चांगला, मग काय माणसाला मदत करतच असते.
अग काल मिरवणुकीत एवढी पोरं नव्हती तेवढी पोरं तुझ्या इकडं असते ती म्हण.
बाय ते काय मला माहित नाही बघा, मी कशाला बघत बसले काम सोडून माझी.
आता ए पण तुझ्याबद्दल भरपूर मी ऐकलंय बर का.
बरं ते जाऊ द्या, तुम्ही काहीतरी त्यांच्याकडे निरोप दिला होता, कशासाठी घाई घाई बोलवलंय?
हा हा बरोबर बरोबर. मी काय म्हणतो माहितीये का, की तुझ्याकडनं बरीचशी पोरं कामं करून घेतेत म्हणतीस तू, तर आपण तुलाच उभं करावं म्हणतो मी.
हा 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 मी कुठं बसलेली?
बसलेली म्हणजे राजकारणात उभं करावं ग.
अच्छा असं होय.
हा,
अगं बया चालतंय की, मला काहीच अडचण नाही.
मग राहशील का उभी?
हा राहते की उभी, मला काय अडचण आहे तेव्हा.
हा मग बघ कसं आहे माहित आहे का, तू उभी राहिली का नाही मग सगळा तुझा बी फायदा आहे आणि बाकीच्याचा बी फायदा आहे आणि त्यात माझा बी.
हा हा हा
हा,
चालते, राहते उभी मी.
कसं असतं माहित आहे का, बाई माणूस उभी राहिली ना मग राजकारणात जरा अजून मजा येते, आहे का नाही?
हा हम्म काय माहिती बाई, मी तर आता पहिल्यांदाच उभी राहणार आहे.
पहिल्यांदाच उभी राहा की.
हम्म
कसं आहे माहित आहे का, उभी राहिलं की सगळं होतंय पूर्ण. हम्म,
चालते चालते, काय असेल ती मदत करा मग तुम्हीच मला.
करतो की मी मदत.
चाल
आणि बाकीचं काय राजकारणाचं मी दाखवतो सगळं काय तुला.
नाही नाही बाकीचं मी बघते ना.
अरे दाखवतो की सगळं काय.
अहो पाटील काय करताय तुम्ही? हात कुठं चाललेत तुमचे? हा
आता हे बघ, उभं राहिलं की ऑटोमॅटिक खालचा माणूस पडतो, म्हणजे ठेच लागून पडतो ना दुसरा माणूस एखादा उभा राहिल्यावर.
म्हणजे? हम्म असं म्हणा की मग.
हा
हम्म बरं झालं असेल बोलून तर जाऊ का मी?
मग अरे तुला दाखवतो की सगळे काय, म्हणजे राजकारणाचं कसं असतंय ना ते.
मला बी काम आहेत रानातली. काय दाखवताय मला? ते बघते मी माझं नंतर.
मी कशाला आहे मग? मी काय म्हणतो,
हा बोला, लांबून बोलता ऐकू येतं मला.
मग लांबूनच बोलतोय की मी कुठं जवळ आलोय,
हात कुठं चाललेत तुमचे पाटील? काय तुम्ही वागताय?
तुला सांगतोय मी.
हात सोडा.
काय का चल तुला मी आहे ना दाख दाखवतो सगळं.
मला ना अहो काय चाललंय हे? हे काय दाखवायचं वगैरे काय आता काय दाखवायची गोष्ट आहे का ती?
चल तुला दाखवतो राजकारण काय असतंय ती.
तुमचं राजकारण मला नक्की कळलंय की तुमच्या
मागून पाहिलं पुढून पाहिलं.
चल अगं चल
मनात काय चाललंय. हात सोडा, मला नाही कुठं यायचं.
चल म्हणतोय.
पाटील तुमची नियत बिघडली.
कशाने नियत बिघडलेली नाही काय नाही, तू चल चाल म्हणतोय ना.
हात सोडा. ऐको पाटील, हद्दपार करताय तुम्ही आता. काय इज्जतीत सांगते हात.
एकदा हातात आलेलं राजकारण ते राजकारणच असतंय.
अच्छा, हे असलं घाणेरडं राजकारण होतं व्हय तुमचं?
हा चाल, तू कुठं जातीये?
हा, लाज लाजा पण सोडा मला, जाऊ द्या.
सोडायला आणलं धरलंय बाई तुला मी. हा पोरं येते तवा त्याच्या बरोबर लय चाललेलं असतं.
ए, सड नीट बोल. अरे तुझी नियतच खराब आहे, तुझे डोळेच नासके आहेत म्हणून तुला सगळं वाईटच दिसतंय. तुला चांगले माणसं नाती दिसत नाही तुला.
माझी नियत वाईट असल नसल पण तू चांगली आहे की.
मी चांगलीच आहे आणि तुझ्यासारख्या घाणेरड्यांना ना सरळ करायला पण मी चांगली, कळलं?
हम्म चल अगं चल चाल मानतोय ना,
हात मला जाऊ दे, सोडा मला.
तर तुला दाखवतो की माझं राजकारण का आहे ते. हा चाल,
सोडे पाटील.
आता हातात आलेलं मी सोडत नसतो. उठ, हे बघ, राजकारणात हे सगळं असं असतंय, कळलं का? आणि तुला सांगतो, जर तू कुणा पुढं ही उघडं केलंस हा मला काय फरक पडत नाही. हा आणि असे कितीतरी येऊन गेलेत, कुठलं पोलीस फिलीस मला काय फरक पडत नाही. हा मला गाजरे पाटील म्हणतात, आलं का लक्षात?
होय पाटील, मी नाही कुठं कुणाला काय सांगणार. मी माझं तोंड बी नाही उघडणार.
हा
तुम्ही पण नका कुणाला सांगू.
मी कशाला सांगतोय, पण तुला मी सांगून ठेवतोय. आणि आता अजिबात आहे ना कोणाला कळू द्यायचं नाही. हा कळलं का?
हं.
हा काय ती काय
तुम्हाला असं वाटलं का की मी असं बोलून गपगुमाने निघून जाईल?
मग
हं. गंगे म्हणतात मला,
मग मला माहित आहे की.
माहिती आहे ना?
हा
तुमच्या मनात काय चाललं होतं हे सगळं मला माहिती होतं,
हा
कळलं?
हा
आणि आता पदावर तुम्हीच मला बसवणार आहे, कळलं का?
मी कशाला बसवतोय, माझं काम झालं.
असं झालं?
हा
<laughs> माझं काम झालं, तुमचं नाही झालं, कळलं का?
हम्म
आता म्हणाल कसं काय, मला काही समजतच नाही. तर सांगते, ही जी पोरं बिरं होती ना, ही सगळी माझीच गँग होती.
हा
तुमच्या नोकराला मीच फितवलं होतं. हे सगळं जाळं होतं तुमच्यासाठी. तुम्हाला वाटलं असेल की हिला मी बोलावली, हिला जाळ्यात ओढली.
जाळ्यात तुम्हाला ओढले मी. आणि तुमच्या मनातलं आहे ना सगळं मला आधीच कळलं होतं की तुम्ही हेच घाण करणार आहे.
कुठली पोरं ती? हम्म. हम्म.
कळलं. आणि आता तुम्हाला नाही इलाजाने मला पदावर बसवावंच लागेल.
नाही बसवल्यावर काय करशील?
नाही बसवलं तर हा फोन आहे, ह्याच्यात सगळं व्हिडिओ, फोटो, रेकॉर्डिंग, सगळं आवाजापासून सगळं रेकॉर्डिंग आहे. हाय मग तुमचा बड्डे आलाय जवळ, लागतील गावात बोर्ड वगैरे, लाईव्ह पण दाखवते ना मग, आहे की नाही?
पण ही नाटक करायला कोणी सांगितलं तुला?
आता असं कसं बरं?
हा
तुम्हाला खेळता येतं राजकारण, तुम्हाला नाटक खेळता येतं, मला का नाही जमणार?
हा
हा? आता गप गुमाने मला पदावर बसवायची, नाही तर आहे तुमचा बड्डे जवळ आला, छान आपण साजरी करू सगळ्यांसमोर. हा चला येऊ मी, विचार करा
हे असं काय व्हायला नाही पाहिजे.
पाहिजे ना मग सगळा खर्च सकाट पदावर बसवायची मला.
हा
हम्म
बघू.
बघूत नाही तुम्हाला महागात पडन हे.
हम्म.
हं, सगळे आते विचार करा.
काय केलं ह्या पोरी बाई नायला लयच ताप झाला बाबा.